तर राजन साळवी आणि सूरज चव्हाण यांच्यावर राजकीय सूडातनं कारवाई होते. शिवसेना सोडून शिंदे गटात येण्यासाठी दबाव असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. 2 दिवसांपूर्वी मुंबईत जनता न्यायालय घेतल्यानंतर सूरज चव्हाण यांच्यावर लगेच कारवाई करण्यात आली. ही राजकीय अटक असल्याची प्रतिक्रिया राऊतांनी दिली आहे.
या दोन्ही ज्या घटना आहेत, सूरज चव्हाण जे शिवसेना पक्षाचे सचिव आहेत, राजन साळवी जे शिवसेनेचे उपनेते आणि आमदार आहेत, हे दोन्ही आमचे प्रमुख लोक निष्ठेने शिवसेनेबरोबर राहिलेले आहेत. त्यांच्यावर प्रचंड दबाव गेल्या काही दिवसापासून होता, त्यांच्यावर आहे, रवींद्र वायकरांवर आहे. मी सांगतो ना, जनता न्यायालय आम्ही केलं आणि त्याचा जो एक इम्पॅक्ट झाला, प्रभाव पडला, त्याच्या दुसऱ्या दिवशी सूरज चव्हाण यांना अटक केली. ही राजकीय अटक आहे.